नमस्कार, Chhaya's Recipesमध्ये सगळ्यांचं स्वागत. हे मी मुंबईला असताना हे लाल मिरचीचं लोणचं खूप खायचो आम्ही आणि खूप सुंदर लागतं. तर इथे मला दिसल्याबरोबर मी लगेचच घेतल्या. आता पाव किलो ह्या मिरच्या घेतल्या आहेत, दहा मिरच्या आल्या. आता ह्या याचा देठ काढून घ्यायचा आणि असा बारीक चिरून घ्यायचा. उभे आणि आडवे काप द्यायचे त्याला, दोन भाग करायचे त्याचे असे. वाटीभर चिंच घेतली मी आणि अर्धी वाटी व्हिनेगरमध्ये ही भिजवली. भिजल्यानंतर बघा एकदम मऊ झाली ती. आता याचा गर काढून घ्यायचा. पाण्यात भिजवायची नाही, व्हिनेगरमध्ये भिजवायची नाही तर मग लोणचं खराब होईल. आता याचा पूर्ण दाट गर काढून घ्यायचा. पाव किलो मिरच्यांना मी हे शंभर ग्रॅम हे एम एल मोहरीचं तेल आणलेलं आहे, कारण ह्याला मोहरीचं तेलच लागतं आणि चव छान येते त्यामुळं. हे मोहरीची डाळ आहे, हे दोन तीन चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे बडीशेप आहे, हळद थोडीशी घालायची आपल्याला, नंतर लाल तिखट थोडं घालणार आहोत, रंगाचं तिखट आहे हे, हिंग घालायचं आहे, मेथ्या एक चमचा घेतला आहे आणि मोहरी दोन चमचे, एक चमचा जिरं आणि गरम मसाला याला लागतो, त्याच्यामध्ये एक मसाला वेलची आहे, एक दालचिनी आहे, चार लवंगा आणि सहा काळे मिरे घेतलेत फक्त. याचं साल काढून घ्यायचं आहे आणि फक्त याच्या आतलं घ्यायचं आहे आपल्याला. लोणचं खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते म्हणून एक चमचा आपण याच्यात कलौंजी पण वापरणार आहोत. सगळ्यात आधी मोहरीचं तेल गरम करून घ्यायचं, ते थंड करून घ्यायचं. ते तेल गरम झालं की नाही ते पाहण्यासाठी त्यात मोहरीचे दाणे घातले एक दोन, मग आपल्याला कळतं तडतडल्यावर की तेल तापलंय. गॅस बंद करायचा आणि तेल थंड करून घ्यायचं आहे. आता मसाला बनवून घेऊया. कढईमध्ये टाकले मोहरी, मोहरीची डाळ, मेथ्या आणि बडीशेप, गरम मसाला, जिरं आणि कलौंजी. हे सगळं हलकं भाजून घ्यायचं, एकदम खूप जाळायचं नाहीये. भाजल्यानंतर याचा खमंग वास येतो. वास आला की गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर हे मिक्सरमधून काढायचं आहे. पुरणाच्या चाळणीतनं आपण हे चिंच गाळून घेतली, असा त्याचा हे काढून घेतला गर, आणि पण तरी याच्यामध्ये खूप आहे. मग मी परत थोडंसं व्हिनेगर घेतलं आहे, एक पाव वाटी, आणि परत याच्यामध्ये चांगलं धुवून परत गाळून घ्यायचं आपल्याला. हे असं पांढरं व्हिनेगर मिळतं बाजारात, ते आणायचं. हा आपण चिंचेचा गर काढून घेतला व्हिनेगर घालून, चाळणीने गाळून घ्यायचा पुरणाच्या, आणि तोपर्यंत मसाला थंड झाला. आता हे बारीक वाटून घ्यायचं आपल्याला मसाला. आता याच्यामध्ये हळद घालून घ्यायची आहे, छोटा चमचा आहे मग दीड चमचा हळद घालूया.
नंतर हिंग एक चमचाभर घालूया. लोणचं म्हटलं की हिंग असतो जास्त जरा. नंतर हे रंगाचं तिखट आहे म्हणून एक चमचा घालतीये मी. आता जो हा मसाला केला होता आपण मिक्सरमधून काढलेला तो घालून घेऊया सगळा. हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. हे छोटे दोन चमचे आहेत आणि हा आहे तीन, कारण लोणच्याला मीठ जरा जास्त असतं. हे सगळं मिक्स करून घेऊया. चिंचेचा कोळ केलेला तो सगळा लावून घ्यायचा याला. अर्धी वाटी झाला बघा पूर्ण. हे मोहरीचं तेल आहे, थंड झालंय. ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे बरणीत भरून ठेवायचं. कोरडी बरणी पाहिजे. लोणचं एक आठ दहा दिवस सतत चमच्याने ढवळायचं आहे, को-, कोरड्या चमच्याने, आणि मग ते मुरेल एक आठ दहा दिवसात. पण सतत ढवळायचं आहे मुरेपर्यंत आणि मग हे खायला तयार होईल. खूप सुंदर लागतं हे.